काळीच आहे हो, काळीच पाहिजे.
हा. तुम्ही कोंबडीवर जीव होता ना, मला काळीच भेटलं.
काळीच खात आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुमित सुगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की आता आम्ही थर्टी फर्स्टचा प्लॅन केला आहे आणि दिव्याला आलो आहे. जयवंतच्या रूमवरती सगळे पोरं आले आहेत, तयारी चालू आहे. मीच खरं लेट म्हणजे म्हणजे मीच लेट झालो थोडा. तर मी आता दाखवतो काय काय तयारी चालली आहे ती, कोण कोण आले ते पण दाखवतो तुम्हाला. चला आपण भेटूया डायरेक्ट बाहेर.
काय आणायचं जाऊया आणायला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इकडे पार्टीची तयारी चालू आहे आणि आज पार्टीचा मेनू आहे आमच्याकडे चिकन रस्सा आहे, चिकन फ्राय, भाकरी आणि राईस. तर इकडे कांदा वगैरे मसाल्याची तर एकदम तयारी चालू आहे जोरात, मसाला वगैरे बनवतात.
नाही कांदा
इकडे ज्ञानबा लसूण बिसून सोलतोय, पंख्या इकडे, बबलू इकडे, कश्यप आहे
किती पाहिजे बघ, किती बघ
इकडे, दर्शन आहे लसूण सोलतोय आणि इकडे ऋषी, ऋषी पण लसूणच सोलतोय.
आणि इकडे मुनी
आणि इकडे आपल्याकडे श्रीकांत आहे आणि रूमचे मालक जयवंत शिवगण.
अनिकेत नाही फक्त, बाकी
तर बघा, कांदा वगैरे सगळं बारीक करून ठेवला, आता मसाला फक्त बनवायचा आहे.
ए नानू, ठेव भात, ठेव थोडासा भात ठेवून घे, भात भात ठेव, तीन भात कर.
पंधरा
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही की आम्ही जे party बनवणार आहे म्हणजे चिकन बनवणार आहे, त्यासाठी साहित्य आहे एवढं सगळं. चिकन मसाला आहे, तेल वगैरे आहे, गरम मसाला आहे, रेड चिल्ली पावडर वगैरे आहे, सोप वगैरे आणले आहे. सकाळचा टी नाश्ता म्हणजे आम्ही टोस्ट घेऊन आलो आहे आणि इकडे चकली वगैरे आहे, धना पावडर वगैरे सगळं काय आणलं आहे. तर इकडे बघू शकता जयवंत एकटाच आहे, साफ करतो चिकन. साडेसात किलो मतलब एकट्याने मनावर घेतला नाही साफ करायचं, मोठे मोठे पीस ठेवले नाही.
आधी हे जरा भाजू नंतर.
तर तुम्ही बघू शकता, उंची कमी असल्यामुळे किचनवर चढून जेवण बनवावं लागतं आहे आणि पंख्या किचनवर चढून जेवण बनवतोय.
झाकण ठेव नंतर.
एक साईडला आपला राईस बनतोय.
वर बघ किती भात बघ किती वर आला.
नको, जास्त नको, जास्त नको, जास्त नको.
याचं झाकण काय का म्हणजे नानू, याचं झाकण
व्हॉइस ओव्हर देईन मी.
याची असत ना.
ते मोठे. अरे हा घे ना ताट आहे.
कोण गो, कोण रे?
कोण गो?
कोण आहे?
गो. चांगला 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 बा, खालून खालून एकदम.
दिसतच नाही ती काळोखात.
हा, हळू माझी ते अंगाला
कोण बबली? हाय बबली.
दे.
अरे तू काही दिसत नाही काळोखात.
कोण आहे? कोण गो? हे आता मिक्सर मध्ये लावूया.
तर मित्रांनो बघू शकता इकडे ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही,
काय याचा मिक्सरमध्ये काही लावून जातोय दादा.
मसाला बनतो इकडे चिकन ग्रेव्हीचा.
मीठ नंतर टाकूया ना रे.
आणि इकडे चिकन आहे.
तो भात भात बंद केला नाही पंख्या बोलव मेला.
केला केला बंद केला. थांब.
परतूच भेटला पाहिजे एवढंच टाकूया. थांबा,
हम्म.
परत झाला.
थोडं पाणी टाक, थोडं पाणी घे.
परत
हा, जरा जरा बाजला की काढ बाहेर.
काढ बाहेर आणि भाजला का बघ ना.
आता फास्ट कर, आता गॅस फास्ट कर, आता आता फास्ट कर.
अरे दही टाक ह्याच्यात.
कर कर खालचा गॅस.
दही.
नाही याच्यात मी याला कशात पण काय
ह्याच्यात नको, नंतर ग्रेव्हीमध्ये टाकूया.
लसूण टाकलंस की नाही?
फास्ट कर गॅस.
दह्याने पाणी लगेच सुटेल.
नाही हा
मसाला टाकायला लागेल याच्यावर, लाल नाही झाला.
नको रे,
हा हा टाक ना, चालेल याच्यात.
नको रे. कोण खाणार ना जेवण.
जास्त तिखट करू नका.
चटणी वेगळ्या बबलू, चटणी आहे.
हा
बस झाला, बस झाला एवढा.
शेजवान चटणी आहे.
थोडीशी टाक, वरून टाक थोडी.
शेजवान चटणी लय भारी लागते.
नको जास्त नको देऊ.
अरे तिखट नाही, तिखट नाही.
खाणार नाही मेला कोण.
इकडे शेजवान चटणी पण टाकलं नाही, काहीतरी नवीन काहीतरी ट्राय करून बघतोय.
टेस्ट येईल जरा.
दिव्यावाल्यांचा काय खरा नाही बाबा.
भासच आहे
आम्हाला तुमचा उद्या धोर का
उद्या पोहोचल्यामुळे दूर निघाला पाहिजे.
उद्या उद्या वाटतं धूर काढणार वाटतं.
एक पण उठणार नाही सकाळी.
आवाज पाणी करायला उठणार तेव्हा सगळ्यांना उठवणार.
हे बघा
लागला गेला लगेच खाली आता.
हम्म.
ग्रेव्ही झाली एकदम कडक. आता मीठ बीठ टाकू नंतर मस्त की एकदा कड येऊ दे आणि मग खायला बसू. शेफ ज्ञानेश्वर घुमे
हे असं ट्राय करायचं.
ज्ञानबा. तुम्ही बघू शकता इकडे सुकं खोबरं आणि कांदा त्याचं वाटप बनवतो प्रसाद.
अरे लय टाकला.
थोडा मिक्सरचा आवाज येतो, इग्नोर करा. इकडे पंख्या पण लावतोय. इकडे पण मिक्सर लावला. इकडे ग्रेव्ही बनते टोमॅटोची वगैरे. तू काय कामाचं नाही, उद्या मार खाणारच.
वासा जमत आहे कामाला. लसूण बारीक नको घेऊ.
नाही नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता चिकन ग्रेव्ही तयार झाली इकडे. आता थोड्या वेळाने खायला घेऊ. एकदम मस्त झणझणीत झाली. कलर बिलर आलाय मस्त की. कटबीट काढलाय गॅनबाने.
इथे बघू शकता भात तयार झाला एकदम मस्त, एकदम फळफळीत आहे, फुल बासमती राईस.
हा म्हातारे,
हे बघा चिकन रस्सा बनतो आता, फोडणी देतो बबलू,
मला गॅसवर कधी गॅस कधी
गरम मसाला किती टाकतोय?
मेन कुक आमचा आता रविदाच्या पाटणा बबलू चालवणार आहे शिवगणवाडीमध्ये.
जास्त नको, जास्त नको.
आता
हे फोडली नाही, थांब, फोडली नाही.
लग्ना बिग्नाची ऑर्डर बिर्डर काय द्यायची असेल बबलूशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, एकदम प-, एकदम पद्धतशीर देऊ शकतो.
नंबर देऊन ठेव, नंबर नंबर टाक माझा. लिंक लिंक मध्ये नंबर ठेव, लिंक मध्ये
हे काय आलं लसूण पेस्ट कुठे आहे?
हाताखाली चार पाच जण घेतो.
डिस्क्रिप्शन मध्ये ना नंबर टाकून ठेव.
हे बघा असे चार पाच माणसं घेतो हाताखाली, एक मसाला बनवायला, एक असा बघायला.
ह्या फोडलेला आहे, ह्या ह्या फोडलेला आहे, त्या दुसरा येलो वाला घे. ह्यो एक चिकनला लाव.
हा कोणता आहे? चिकन मसाला आहे.
आणि ते मोठं कन्फ्युजन झालं की नक्की चिकन मसाला कोणता आणि कोणता गरम मसाला कोणता.
ह्यो चिकन मसाला आहे, ह्यो गरम.
चिकन ग्रेव्ही मसाला रे भाई, तो पण येता. वा हळद पडली एकदम कडक मध्ये.
पहिलं वाटतं हा, ते नाही, ते खालचं.
असं असं ना ह्याचं कढीपत्त्याचं भडीमार केलं पाहिजे होतं त्याच्यावरती, म्हणजे कसं वासन एकदम पोट भरलं पाहिजे.
ते काय नाव का
हे
ते काय?
काय ते
धना पावडर टाकलेली असं तऱ्हेने,
क्वालिटी झालाय.
धना पावडर.
धना पावडर मी सांगतो तुला, धना पावडर टाकला नाही पंकज.
हे हे टाक. हा ना हा ना हा ना दुसरी
दुसरं
निघणार.
बघा आता
काय झालं?
अरे रे,
तिखट
एकदम
दोघे दोघे बनवतात एकदम,
कन्फ्युज.
तीन झालं ना, अजून एक
गुरु आणि शिष्य. तुम्ही बघितलं असेल मगाशी एकदम वरती चढून चढून बनवत होता.
आता हे जरासं टाक, एकदम जरासं.
अर्धे पोरं आपले बाहेर फिरायला गेलेत रोडवरती काहीतरी आणायला.
आणखी मेला उद्या या वरून टाकलं तर चालतं ना.
बघू आता काय आणतील ते.
ये जेवण.
टाका
बस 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 बस
एक नंतर
तुम्ही सगळं टाका, मजा करा.
बस बस बस.
हे बघा काय केलं नाही, सगळं वाट लावला रे रे.
या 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 या.
अच्छा, विम का काय लिक्विड आहे.
हे काय आहे?
तो गरम मसाला,
ज्ञानबा करपवला
नाही, गरम मसाला.
गरम मसाला.
मला वाटतं फोडणी करपवला नाही वाटतं. गॅस कमी करा.
हे साईडला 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 बघ.
बस बस बस. तो काय माहित नाही मला, तोच आहे मस्त वाटतं.
अरे तोच आहे रे.
हे घे,
तुम्हाला मी नंतर दाखवतो चिकन वगैरे टाकल्यावरती, थोडा कट आल्यावरती दाखवतो तुम्हाला मी.
येडी चाळी बघ.
आता गोडा मसाला टाकला नाही.
तो दुसरा.
मी आता सात वाजता सकाळी म्हणत होतो उठायचं म्हणून.
तर बघा इकडे सुरुवात झाली खायला.
त्यानं सांग सहा वाजता सगळ्यांना उठवणार मी.
अजून दोघे जण बाहेर आहे. ऋषी तुझं काय, तू खात नाही मार्गशीर्ष?
शनिवार शनिवार.
ऋषीचा पण शनिवार आहे, माझा पण शनिवार आहे आणि कसबचा पण शनिवार आहे.
एवढी मस्ती आहे तुम्हाला.
अरे थांब जरा, त्याला
सुमित, सुमित.
तर जाडे कसं वाटतं तुला खाताना?
हम्म? खाताना तर ओके ओके.
शिजलं बिजलंय की नाही? एकदम व्यवस्थित शिजलंय.
हा.
पप्पा आताच हॅ करूच लागले. पप्पाला आता तिखट लागले.
काळेच आहे बघ, काळीच पाहिजे.
कॉमेडीवर जीव होता ना. मला काळीच भेटलं.
प्रतिक्रिया कर.
मंदार, कसं झालं चिकन?
मस्त आहे.
हा, खाल्लंस की नाही?
मस्त. खाल्लं नाही काय?
पक्का खाल्लंस? गणबा, कसं झालं?
मस्त.
हा, मग खाना गप. कच्चं कच्चं आहे की शिजलंय?
होय, चावायचं असतं ना या. ए मग दर्शन हे आपल्या कुकने कसं बनवलं आहे?
बबलू दे मेल्या. सावती बबलू दे.
आता काय?
मेला श्रीकांत चावीत ना.
कोण नाही नाही, आता उद्यासाठी.
या, काय म्हणता?
ए, याय.
चिंगम.
अरे तेव्हा उद्या रसा बनवायचा तो.
कसलं?
भाताबरोबर हाड हाडकांचा तुटलेल्या हाडकांचा रसा चांगला होता.
मला गांजा भेटलेला आहे.
अरे तो टोप लहान पडलो रे लय. अरे कसा होता मोठा टोप कसा बरोबर झाला.
हम्म? तो पण शनिवार वाला किती मस्ती आहेस वाढ पकडतो.
गणबा गेलो. बोललो होतो टोप लहान पडला.
जर शनिवार आलं नाही तर आलं नाही.
हा, हा.
त्या दोघांचं प्रतीक आणि अं, सुशांत.
तो पण. काय शनिवार?
हे बॅटरी लो रे.
म्हणून लेट केलं
शनिवार नाही, काळू पण नाही. या काळू का खात नाही सांग?
सुमित
सुमित खात नाही म्हणून काळू खात नाही.
ते समजत येत नाही.
लिंबू टाकलेला ऑलरेडी.
हे जरा फकी बिकी मारा जरा, जरा असं हे वाटतंय जरा.
लाल लाल दिसत नाही.
बबलू, हे बबलू म्हणताय की तिखट बरोबर आहे.
गॅस जवळ.
हे शेजवानचं पण टेस्ट नाही लागत आहे.
ना भाई, रसा चांगला लागतो.
मस्त लागतो ना पण रसा कसंच घे पिऊ शकतो रसा.
म्हणून मस्त लागतो.
मंदार नुसते बोटच चुकताय, हाडकं चुकत नाही.
या घरात भेटला असता हा?
हाडका दर्शन देत आहे. गरज होती.
नाही म्हणतो मी नाही येत आहे, माझं काम आहे. सगळ्या घातल्यावर हा येतो मी लगेच निघालो.
निघालोच होतो.
तयारी केली होती.
येईपर्यंत गळता खाली.
हम्म.
माझं वाटतं प्रतीक आणि सुशांत फक्त रस्तो असं चाटूच येणार वाटतं.
बोटी बोटी अरे टोप घासून.
आणि कन्या
ऋषी बघताय मात कधी देतोय.
खाली जर पुसून खा.
बोलला पडू दे.
चाटून खा ते. लादी पुसून खातो नंतर.
अजून जरा केलं पाहिजे.
त्यांचा संपला लवकर.
तर मला असं वाटतं की चिकन वाटतं तिखट झालंय वाटतं.
ढवळ्यान बघ काय केलं इकडं.
चाटून खायचं ते. काळू पाण्याची बॉटल. बबलू थांब. बबलू.
झालं. मोठी आण, एक लिटरची.
रडूच लागलं सगळं. बबलू तिखट केलंच वाटतं.
गाडी गेला.
रडण्यासारखं नाही.
रडा तिकडे बरोबर आहे.
बरोबर आहे.
एक लिटरची पेटी नाही
ती वरनं तिखट लागतं ना जरा. सॉस टाकलेला ना सॉस.
ए, उठ रे. चल, इधर या.
त्याचाच परिणाम.
चल, बंद.
तू असा कर आणि ह्या तोंडात तू चाट.
अरे नंतर तू चाट असा इकडे तोंड याचा. कुत्री कशी चाटत.
ए पण ज्ञानबा पहिला कसबला तयार कर.
कशा?
त्या जे चाटूच दे, उद्या बॉलर आहे तुझं.
कसं कुत्र्यात मार खाली.
उद्या खाणार झालं.
तो फक्त तो रबडी बॉलरच टाकता बॉल तिकडं काही आपला बीकेसी तो काय कामाचा आहे.
बीकेसीला.
तूच मारलं होतं ना त्या तूच होय ना बीकेसीला कुत्र्या सुमित ना तेच ऋषीला बोलतो.
सुमित ऋषीला. ऋषीला.
आता नाही झालं.
आता ना जेवणदार काहीतरी खिलवलं ना.
रूम राऊंडवर नाही जात.
होम ग्राउंड आहे का? अच्छा. बोया आहे की बोया बोया आहे की बोया नाही.
नाही तो
गोवा स्टेशनला स्टेशनला असता.
बोयाची एक बॉलिंग मस्त होती. बोया
मोबाईलवर कशा येतं?
लेगवर बॉल चांगला टाकतात.
हम्म.
लेग स्टंपला.
नाही पहिलं पहिले तिथे आता
दिप्या पहिला दिप्या बॉल दिसतच नाही.
भरलेला होता. आता टोप पूर्ण खाली होतोय हळूहळू. बघा, एवढी हाडका काढला नाही पोरांनी लगेच पटक्यात.
आपल्या ह्याला जीपीएल ला होत नव्हता ना काय एवढा खास नाही लागला बॉल.
काय खरा नाही यांचा.
लय वाईट.
तर इथे आता खाऊन झाल्यानंतर मस्ती चालल्या जरा. लेफ्टला घे, लेफ्टला घे हा काय.
खाली उतरून लेफ्टला घ्या.
आणि प- पटरी क्रॉस करणार असेल तर आबा पहिले जेवून घेऊ दे मग कर.
तिकडे जा तिकडं.
अजून काय दोघे जण उठत नाही, एवढे हाडका पाडला नाही दोघांनी पण.
गेल्या वर्षी आठवतं.
अजून काय खाऊन होत नाही या दोघांचा. जोडी आहे जोडी.
आम्ही उपाशी राहिलो अजून इकडे, भूक लागली.
ए, बाबा, नको म्हणता आई धावा नको म्हणता.
नको नको.
फायदा नाही.
हा.
पाणी हे झालं पाहिजे.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा चिकन शिजतं एकदम मस्त, फुल ग्रेव्ही. आपला कुक बबलू, काळांदा खालतो बबलू. एकदम कडक बनवलं नाही, कलर वरनं एकदम असं भारी वाटतंय. आता खाऊन बघा नंतर पोरांची काय हालत आहे ती.
मगाशी जायचा नसतो.
हे प्रभू जगन्नाथम. तर इकडे दर्शन दर्शन झालंय बघा, त्याला टी शर्टच जात नाही.
असंच राहिलं.
अरे नंतर तुला हात काढायचे बाहेर.
हात नाही, हात पाठी ठेव. असं नाही तर हात दाखव.
मला परत आहे, नको party आम्हाला.
तो बघा लेट आलाय आणि इकडे टोप शोधताय.
आम्हाला नको, अजिबात नको, कायच नको.
लेट आलेल्या माणसाला असं हाडकं भेटतात खाऊस.
पण दाढी बिडी करून
इकडे बोटा चुपून चुपून खातात.
झाला नाही
कागद घे, कागद घे, कागद घे, कागद घे लवकर.
अरे जायचा का येतंय?
घे घे.
हा, येतो, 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 येतो.
तर आपला चिकन रस्सा रेडी झालाय
मीठ टाकलं.
आणि आता सगळ्यांनी बसा, सगळे उपाशी आहेत, बारा वाजले.
भाकरी
भाकरी बघू शकता, एकदम खतरनाक आहे, मोठी मोठी. मला वाटतं एकच भाकरी जाईल माझ्या पोटात.
नंबर
ऑर्डर द्यायची असेल तर बबलूकडे द्या.
ही भाकरी भाकरी याच्यावर ठेव.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता काय तर्री आले, एकदम कडक खतरनाक.
काय रिक्षाचा, ट्रेनचा पैसे सगळे पैसे भेटणार इकडून.
पाचशे रुपये झाले.
हा, सगळे भेटणार. एच आर कडून क्लेम करायचे, एच आर आतमध्ये आहे.
तर बघू शकता जेवण एकदम रेडी झालंय आणि आता जेवायला घेतोय आपलं एकदम उपाशी मित्रमंडळ.
ए, बस बाकी.
तो बसायला होता.
पंक्या म्हणता माझं मार्गशीर्ष आहे, तुमचं तुम्ही खाल्लात की माझा पोट भरेल म्हणताय.
बसायला कुठं ते?
नाही, ते भाकऱ्या होते दोन दोन.
मी वाढलो असतो, वाकलो तर मागचा भाग मी दिसलं.
याच्यावरच हे काय भात आहे ना?
याला तो मागच आहे तो.
सगळं मध्ये घे मग बरोबर बाजूला प्रत्येकाला दोन दोन दे.
हे झाड आहे.
ते मेलं भाकरी
तास सगळीकडे फिरव.
एक एकच दे.
टोप आहे तो.
बटनला क्लिक केल्यानंतर
तर तुम्ही बघू शकता भाकरीची साईज बघा केवढी एकदम खतरनाक आहे, मोठी.
घरगुती भाकरी.
चव दाखवा, चव दाखवा.
घरगुती आहे एकदम, साईजच बघून पोट भरेल असं आहे एका भाकरीतच, खतरनाक.
तिकडे तिकडे करून दे.
तर ए बबलू कसं झालं चिकन, कसं झालं?
मी खाल्लाच नाही ते.
हे ज्ञानेश्वर, तो भात बीत सगळं तिकडे सकाळीच घेऊन जाऊ.
मस्त आहे.
पाव घ्या पाव. खायचा असेल ना तेव्हा तिथं गरम करू चूल पेटवून.
चालेल तिथे. पाव घ्यायचा.
झालं? कसं झालं?
जागा पण आहे, दगडी बिगडी पण आहे.
ओके एकदम.
कडक आहे ना?
हा.
एवढा कडक की डोळ्यातनं पाणी येतं.
यायला लागलंय.
घे बा, व्हिडिओ बनव ती वाली.
हा?
मला सुट्टी आहे तीन दिवस.
हो, प्रत्येकाला दोन दोन भाकऱ्या दिल्या होत्या, पण काय यांचा संपला नाही दोन दोन पण.
थांब तू खाऊन जरा.
हे बघा इकडे उरलेल्या ठेवल्या नाही साईडला आणि आता राईस घेतला नाही खायला सगळ्यांना.
तुला भात देऊ.
तिकडून आई
फक्त कसबला मांडलं पाहिजे. दोन भाकऱ्या संपवल्या भावाने आणि आता राईस पण घेतला नाही. म्हणजे जीवात काय ना तरी पण खाताय मजबूत आहे, पण अंगास काय लागत नाही.
लागा उद्या झोपू नको, खुश कर.
ज्ञान पण बाजूच बसवलं नाही, उद्यासाठी तयार करताय गडी.
कोचिंग.
मला वाटतं मिचेल स्टार्क काय वाटतं दिव्याचं.
Bowler bowler
bowler.
उद्या किती दिवस लावते?
मिचेल स्टार्क काय वाटतं मग?
तो चेन्नईचा कोण तो छोटा मलिंगा.
पाथिरान.
पतिराना.
कश्यप पतिराना.
Main bowler.
Main bowler.
Chennai main bowler.
कसं पतिराना.
हो.
असंच आहे.
दर्शनची वाट लावतात.
दर्शन बिरबिरला रे भाई.
शॉप दे ना.
मला वाटतं माझं बुट्टा.
तुझे बुट ना काय आपलं सॉक्स.
बाबूच्या इथं घरी. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आमचं आणि आता आम्ही चाललोय राऊंड मारायला बाहेर.
टाळ्या.
बघूया आता कोण आईस्क्रीमची पार्टी देते ते. चला जाऊया राऊंड मारायला आता. पब्लिक आहे आपली.
मी इकडे आहे तुझ्या.
कचरा पण दाखवतो. तुम्ही काय केलं?
चला तिथे बघूया हे.
रात्रीचे आता दोन वाजून गेले आणि यांची रोडवरती मस्ती चालू झाली.
मी नाही काय केला, मी नाही काय केला.
तो चायनीज दिवस उठला रे.
आणि ती गाडी थांबली ना तिकडे, तो तो चायनीज वाला आहे ना, त्याला सांगितलं दुकान बंद.
प्रत्येक मी काय नाही केलं.
तो चायनीज वाला आहे ना, त्याला सांगितलं आता दुकान बंद करते, पोलीस वाला सांगितलं.
आई अब चलते घर. ए, उलटा कुठं होता?
आपली उद्या व्हॅनिटी आहे ना रे जेवण ते जेवण.
हा अशी व्हिडिओ चौका चौका.
हस ना तू जीवन.
भाऊ पुढे बघ, नाही बिल्डिंग मध्ये येशील.
टेम्पो तशी वर तो वर कसं आलो मी?
तर मित्रांनो, आता फिरून वगैरे आलोय आणि आता झोपायची तयारी चालू आहे. फुल धांदल चालू आहे, जागा भेटत नाही, सगळे पकडते जागा. हे बघा कसे कसे झोपले.
प्रत्येक आपल्या आपल्या ह्याच्याजवळ प्रत्येक जण आपल्या आपल्या ह्याच्याजवळ झोपला.
इकडे मंदार झोपलोय. अजून दोघे जण किचन मध्ये झोपलेत. हे बघा यांची मस्ती चालू आहे.
समोर
जरा भांडणं चालू आहे जागेवर.
घेत होतो घेतलं.
इकडे पाण्याची मस्ती चालू आहे आणि इकडे कपल झोपलाय.
तो यालो काय मग?
लाईट
राव सुमित बाकीच आहे.
लाईट खेळायची रे. हे बघा, इकडे नवरा बायको झोपली आहे.
सगळ्यात बेस्ट
एक कपल आहे इकडे, सिद्धी आणि प्रतीक आहे इकडे आतमध्ये.
झोप खाली झोप.
हे झाडास कोणतरी वर दे बेड वर.
ए पण तू खाली, मी बिना चादर वरती झोपतो.
हा.
हे झाडावर
मग ठीक आहे, मी बिना चड्डीचा झोपतो.
राणीचा पाय पाय दुखता नाही तुझं. ट्यूब कुठे आहे? ट्यूब कुठे आहे?
हे सगळ्यात बेस्ट हो बघ, सगळ्यात एकटो, सगळा एकटा तुका काढला नाही मंदार.
मंदार. अजून एक तिथं झोप पाहिजे अजून.
पण हे उलटो उलटो राम.
डोळ्याला काय मस्त जागा भेटल्या.
हे दोघं जर खाली आले ना,
पाजू नको रात्री आमचा वाटला तुमची.
थांब, थांब.
एक कोणी पाजू
आणि रात्रभर हे तोंड
चुपत बस.
फुल मस्ती चालू आहे एकदम कडक मध्ये.
पाजलो ना कोण सर भिंतीत जा.
अरे तो पाजलेला पाय वाढ तो कुसवा तो मरशी गोडा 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 मस्त.
सुरुवात सुरुवात झाली, एक बॉम्ब फुटलो.
सकाळी कशपाचा रंग पाण्यात लागत, पाण्याचा रंग कशपात लागत.
फुल मोठं गेम झालं इकडे.
यायला पोट दुखायला लागलं.
पागल केलं.
ए ए डिस्टर्ब करू नका आतमध्ये, आतमध्ये डिस्टर्ब करू नका.
माझा पाण्याचा रंग चेंज करून पाठवला रात्री.
ए
ए
उद्याचा उद्याचा बॉलर
नाही
उद्याचा बॉलर एकटा.
नाही.
कधी
ते त्या
आपलं आपलं पब्लिक कसं झोपलं एकदम खतरनाक धाराडूर पंढरपूर. त्याला तर जागाच भेटली नाही. कशी हालत झाली याची आहे. त्याला जागा नाही भेटली, असाच बसला इथं. बिचारा थंडेल रात्रभर असंच आहे, जागाच नाही.
लय पाजलं, लय पाजलं रे, कान फुटलं. झोप आली लय.
बघा इकडे पप्पा वगैरे हा एकदम काय झोपलोय, एकदम विषय हार्ड. हा बघा इकडे जे लॉंग चालू आहे यांचा.
तेव्हा घास.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद, काळजी घ्या.